ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उगार खुर्द लक्ष्मीदेवी मंदिरास भक्तांकडून चांदीची पालखी भेट. उगार खुर्द येथील ग्रामदेवी श्री लक्ष्मीदेवी मंदिरात चांदीची पालखी भक्तांनी दिली. येथील श्री लक्ष्मी जागृत देवी असल्याने येथील एक भक्त मंजुनाथ रामचंद्र कळाल यांनी चांदीची पालखी मंदिरास भेट म्हणून दिली आहे.
श्री लक्ष्मी मंदिरात फार वर्षापूर्वीची लाकडी पालखी होती. हीच पालखी उत्सव व यात्रेला वापरत असत. मंजुनाथ कळाल या भक्ताने चांदीची पालखी या मंदिरास भेट दिली. सोमवारी 8 रोजी सायंकाळी चांदीच्या नवीन पालखीचे गावात आगमन होताच बसवेश्वर सर्कल ते श्री लक्ष्मी मंदिरापर्यंत धनगरी ढोल वाजत मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढून स्वागत केलं व मंदिरात आणले. मिरवणुकीत गावातील नेते, मान्यवर उपस्थित होते. आज मंगळवारी 9 रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर पहाटे विधीप्रमाणे होम घालून चांदीच्या पालखीचं पूजन करून प्रसाद वाटप करण्यात आला. त्यानंतर चांदीच्या पालखी दर्शनास मंदिरात भक्तांनी गर्दी केली होती. ग्रामदेवी श्री लक्ष्मी मंदिरात चांदीची पालखी आल्याने गावातील भक्तांमधून समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.